नमस्कार मित्रांनो, आज आहे होळी. होळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सर्वांना, भाऊ बहिणींना. तर कसं आहे, आज आम्ही आता सकाळी सकाळी कामाला चालली मी. अं, स्वयंपाक मांडला, हे भाजी केली, भात बनवला, आता पोळ्या बनवत आहो. सकाळी वांग्याची.
कधी भाजी हो?
सकाळी सकाळी सात वाजता जायचं आहे मला. तर आता आल्यावर काम करतो, आपलं फरशी की पूसपास करतो, सारव सुरव करतो. तर कसं आहे, चार वाजता सुटली पण सकाळी स्वयंपाक पाणी झाड पूस करून जा लागते. सळा टाकला, आता स्वयंपाक केला का जायचं आहे ना. तसं करून आता संध्याकाळी पुन्हा आता होळीचा स्वयंपाक करायचा आहे, आपल्याला वडापाती करायचा आहे. होळी करणे आले तर काही थोडं गोड थोडं करणार आहोत. आता कसं आहे, पटपट स्वयंपाक करायला लागते. तर आता आल्यावर सुद्धा कामं राहते, मग कामाला जायची खूप गडबड राहते. आमच्या कुटुंब व्लॉगवर ह्या चॅनलवर आमचा व्हिडिओ येणार आहे संपूर्ण होळीचा, तर त्या पाच
बघा मित मित्रांनो, सकाळची सकाळचं दृश्य असं आहे. मस्त पूर्वेकडे लाली आली आहे, तिकडे पाण्याची टाकी आहे. हा कोंबडे घरात येते. दाखवतो थोडंसं तुम्हाला मित्रांनो सकाळचं वातावरण बघून घे. आता सूर्य यावंच आहे, आता लाली आली पूर्वेकडे. असं छान सकाळच्या टाईमचं असं वातावरण दिसते. पाहून घ्या होळीची, आमच्या गावच्या होळीची सकाळ बघा. मस्तपैकी दिवस आहे आता आजचा. पक्षाची कुजबूज चालू आहे मित्रांनो. आज आमच्या घरी जे काही बनवणार आहे होळीनिमित्त ते व्हिडिओमध्ये दाखवणार आम्ही. आणि होळीचा कार्यक्रम कसा असते आमच्या गावाकडे ते सर्व काही दाखवणार आहोत आमचं कुटुंब व्लॉग या चॅनलवर. तो व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहोत. तर तुम्ही त्या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओच्या खाली लिंक देतो. पहा मित्रांनो आमचा व्हिडिओ होळीचा कसं काय आहे तो. आता सुमित्रा करते आता स्वयंपाक. स्वयंपाक झाला का मग आता हे. आणि मित्रांनो आमच्या त्याच चॅनलवर म्हणजे आम्ही बोकडाचं मटण घेतलं, म्हणजे आमच्या बोकड कापलं होतं, एक भाग आम्हाला भेटला होता बोकडाचा. त्या बोकडाच्या मटणाचा व्हिडिओ आज येणार आहे होळीच्या दिवशी. तर बारा एक वाजता करतो प्रकाशित. तुम्ही जाऊन पाहू शकता मित्रांनो, आला असेल आत्तापर्यंत. व्हिडिओच्या खाली जमलं तर लिंक देतो चॅनलची, जाऊन पाहा तुम्ही.
खाल्ल्याशिवाय ती बाहेर जात नाही.
हो हो काय त्रास देते कोंबडी. सुमित्रा लागली आता तांदूळ टाकायला मित्रांनो. आता बघा कोंबड्या तांदूळ टाकली आता घरातच आहे आत्तापर्यंत. तरच दे मित्रांनो सुमित्रा झाले स्वयंपाक व्हायचा पटकन तर.
आमच्या व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करत जा, सबस्क्राईब करत जा आमच्या चॅनलले. असेच व्हिडिओ पाहत जा आमच्या गावाकडले. तोपर्यंत नमस्कार.